चला माऊली, चला माऊली, चला माऊली, चला माऊली, चला माऊली.
थोडी जगह दो.
Sir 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 sir.
थोडं चला पुढं, थोडं पुढे.
सरजी, सरजी, थोडंसं sir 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 sir.
चलिए.
Sir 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 sir, अहो, चला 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 सर, हो, सर, 2 मिनिट फक्त.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार हे आज बारामती ते काटेवाडी या अंतरात पालखीसोबत चालत आहेत. त्यांनी अगोदरच जाहीर केलं होतं की आपण बारामती ते काटेवाडी अंतर चालणार आहोत आणि त्यानुसार अजित पवारांनी आज सकाळी 8 वाजताच बारामती गाठली आणि त्यानंतर ते थेट वारीमध्ये सहभागी झाले. त्यांनी चालत चालत वारकऱ्यांसोबत संवाद साधत पालखी सोहळ्याबरोबर चालण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार ते चालत होते. पहिल्यांदाच अजित पवार हे एवढं मोठं अंतर चालतायत आणि साहजिकच वारकऱ्यांमध्येही उत्साह आहे. अजित पवारांसोबत खासदार सुनेत्रा पवार देखील आहेत. दरवर्षी अजित पवार जरी नसले तरी सुनेत्रा पवार या वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी काटेवाडीत उपस्थित असतात. काटेवाडीच्या घरी स्नेहभोजनाचा देखील कार्यक्रम असतो. यावर्षी अजित पवारांनी वारकरी आणि पालखी सोहळा प्रमुखांच्या सोबत स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्यांच्या काटेवाडीतील निवासस्थानी ठेवलेला आहे आणि आज सकाळपासून अजित पवार हे काटेवाडीकडे चालत निघालेले आहेत.
आता पण व्यवस्थित चाललं होतं. राज्य बघताय सगळे.